सर्वत्र नवरात्र उत्सवानिमित्त लगबग पाहायला मिळत असून नवरात्र उत्सवानिमित्त बाजारपेठ सजलेली आहे. मूर्तिकार आपल्या बनवलेल्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवताना दिसत असून पीओपी मूर्ती संदर्भात शासन निर्णय उशिरा लागल्याने यंदाच्या वर्षी मूर्तिकारांनी कमी मूर्ती बनवल्या असल्याकारणाने सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांची धावपळ होताना दिसत आहे. एवढेच नाही तर काही पीओपींसह विविध वस्तूंच्या दरामध्ये भाववाढ झाल्याने यंदाच्या मूर्तीच्या दरातही तीस टक्क्याने वाढ झाल्याचे मूर्तिकारांनी यावेळीच म्हटले आहे. याबाबत मूर्तिकारांनी एकवीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता मूर्तिकार किशोर महाले यांनी अधिक माहिती दिली आहे. नवरात्र उत्सवासाठी अवघे काही तास शिल्लक आहे. विविध प्रकारच्या मूर्त्या बनवण्यासाठी या ठिकाणी लगबग सुरू आहे. अखेरचा हात मूर्त्यांवर फिरवताय. अवघे काही तास शिल्लक आहे. कशी तयारी चालली, काय सांगणार?
आमचं आता समजा फक्त दहा ते पंधरा टक्क्यामध्ये काम बाकी आहे. आम्ही रात्र दिवस एक करून सगळं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की गिऱ्हाईक पण मूर्त्या घ्यायला येतात, मंडळं पण मूर्त्या घ्यायला येत आहेत. आणि आमचं बघा तुम्ही सगळं काम संपूर्ण होत झालं, फक्त पाच ते दहा टक्क्यांमध्ये आमचं काम थोडंसं शिल्लक आहे आता.
मागील वर्षाच्या तुलनेत यंदा कसा प्रतिसाद आहे?
यंदाचा प्रतिसाद छान आहे, पण आमच्याकडे मूर्त्यांचा माल कमी आहे. यावर्षी मंडळ भरपूर येत आहेत, पण मूर्त्या कमी असल्या कारणाने आम्हाला भरपूर गिऱ्हाईक वापस करावं लागतं आहे.
मूर्त्या का कमी आहे?
काही सरकारने जे अंमलबजावणी केली होती पी ओ पी बंदची, त्यामुळे आमचं घाबरून आम्ही माल बनवलाच नाही. त्यानंतर नऊ जूनला जे अंमलबजावणी उठवली त्यावेळेस आम्ही शक्य इतका माल बनवू शकलो नाही आम्ही.
अं, मागच्या वर्षाच्या तुलनेत यंदा किती भाववाढ झाली आहे?
मागच्या वर्षीच्या तुलनेच्या हिशोबाने यावर्षी जर बघितलं तर आम्हाला पी ओ पी माग घ्यावं लागले, अलंकार माग घ्यावं लागले, साडी कलरिंग आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये आणखी म-, कारागीर वगैरे ते भेटत नाही शक्यतो लवकर इकडे आपल्याकडे. इतर गोष्टींचे कारागीर भरपूर भेटून जातात, पण हे देवी गणपती यांच्यामध्ये कारागीर नाही भेटत. याच्यामध्ये इथे याच्यामध्ये महागाई समजा तीस ते पस्तीस टक्केची महाग झालेली याच्यामध्ये.
किती टक्के वाढ आहे? अं, कुठले कुठले रूपे आहेत मातेचे आपल्याकडे हवे?
आपल्याकडे दुर्गा माता आहे, सा-, शेरावाली आहे, त्यानंतर नंदीवरशी विराजमान झालेली आहे, सिंहासनवरची आहे, हत्तीवरची आहे, सगळ्याच विविध रूपातले आपल्याकडे, अ, मूर्तीची आवड होते.
नाव सांगा.
किशोर महाले, धनश्री आर्ट, जळगाव.